न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा धगधगता इतिहास पोवाड्याच्या माध्यमातून सर्वदूर पोहोचावा असा मानस अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा होता. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शिवशाहीर आणि व्याख्याते डॉक्टर मुकुंदा भोर यांच्या लेखणीतून आणि पहाडी आवाजातून हा पोवाडा साकारण्यात आला आहे. सह्याद्रीचा ढाण्या वाघ क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा क्रांतिकारी पोवाडा. या पोवाड्याचे प्रकाशन नुकतेच मुंबई येथे मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रकाशन सोहळ्याचे आयोजन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केले होते. या प्रकाशन सोहळ्यास राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्ता मामा भरणे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री माननीय नरहरी झिरवळ, क्रीडा मंत्री माननीय माणिकराव कोकाटे, आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सर्व मान्यवरांनी या पोवाडा लेखन आणि सादरीकरणाबद्दल शिवशाहीर डॉक्टर मुकुंदा भोर यांचे कौतुक केले आणि आमदार डॉक्टर लहामटे यांनी या पोवाड्याची संकल्पना आणि निर्मिती करून राघोजी भांगरे यांचा इतिहास जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात, देशात आणि महाराष्ट्रातही संपन्न होतो आहे, तसंच अकोले तालुक्यातही संपन्न होतो आहे. पण ह्या वर्षीच अकोले तालुक्यातील आदिवासी जागतिक दिनाचं विशेष महत्त्व आहे, कारण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जीवनावरचा एक बहारदार भारदस्त पोवाडा की जो अंगाला शहारे आणेल, नक्कीच आपल्याला त्या काळाच्या इतिहासाची जाणीव करून देईल असा एक पोवाडा येतोय आणि तो शाहीर मुकुंदजी भोर यांच्या आवाजातून, यांच्या रचनेतून येतोय. आणि पोवाडा एकदा ऐकला किंवा त्यांनी जी रचना केली ती पाहिली तर कित्येक वेळा तो पोवाडा ऐकत राहावं, ऐकत राहावं असं वाटतं. बऱ्याच वेळेला आपण सगळे सण, उत्सव, जयंत्या मयंत्या करतो आणि काही दिवसानं परत विसरून जातो. परत त्या महापुरुषाच्या जयंत्या वर्षानंतर आपल्याला आठवतात. परंतु आपल्या चिरस्मरणात राहावं, आपल्याला त्या महापुरुषांपासून प्रेरणा भेटावी, आपणही असा एक स्वतःचा इतिहास निर्माण करावा किंवा जो इतिहासाचा आपण वारसदार आहोत तर त्याची जाणीव ठेवून आपण नीट राहावं, नीट वागावं, या दृष्ट्यातनं हा जो राघोजी भांगरेंचा जो पोवाडा आहे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, सह्याद्रीचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे यांचा हा एक पोवाडा येतोय. त्यांची जी लॉन्चिंग आहे ती ऑलरेडी मंत्रालयामधून आदिवासी नेते झिरवाळ साहेब यांच्या हस्ते झालेली आहे. तर तो पोवाडा ऐका, आपल्या मुलांना ऐकवा, शाळांमध्ये ऐकवा, शाळांमध्ये दाखवा. असा हा पोवाडा नक्कीच आपल्या पसंतीला नाही तर आपल्या हृदयात भरेन याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळं आपण नक्कीच हा आदिवासी जागतिक दिन हे जे काही काय म्हणतो कमिंग सून, तर त्या पोवाड्यासह आपण ऐकूया आणि शाहीर मुकुंद भोर यांना त्यांच्या रचनेसाठी, त्यांच्या ज्या पहाडी आवाजासाठी मनापासून शुभेच्छा देऊया आणि अपेक्षा करू की भविष्याच्या काळातही जे वेगवेगळे क्रांतिकारक आहेत की ज्यांनी हा भारत देश स्वतंत्र केला, हा भारत घडवला, त्यांच्यासाठी आपण तुमचे शब्द रचना तयार कराल, तुमचा अमूल्य वेळ त्यासाठी द्याल, त्यासाठी त्यांना पण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवशाहीर डॉक्टर मुकुंदा भोर. तर येत्या 9 ऑगस्टला आदिवासी जागतिक क्रांती दिनाच्या निमित्तानं सह्याद्रीचा ढाण्या वाघ आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा क्रांतिकारी पोवाडा, या पोवाड्याचं नुकतंच अनावरण मुंबई येथे सन्माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या आयोजनातून नुकतंच मुंबई येथे संपन्न झालं. आणि या कार्यक्रमासाठी राज्याचे अन्न आणि औषध पुरवठा मंत्री सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब, तसेच राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय दत्तामामा भरणे साहेब आणि राज्याचे क्रीडा मंत्री सन्माननीय माणिकराव कोकाटे साहेब, आमदार हिरामनजी खोसकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या पोवाड्याचं अनावरण मुंबई येथे संपन्न झालं. खरं तर हा पोवाडा करण्यामागचं कारण एकच होतं की या क्रांतीवीरांचे महामानवांना जयंती पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही आम्ही सगळेच डोक्यावर घेऊन नाचतो, परंतु यांचे विचार डोक्यामध्ये पोहोचवण्यासाठी जनसामान्यांच्या, तरुणांच्या, आबालवृद्धांच्या पर्यंत या महामानवांचे, क्रांतीवीरांचे विचार आणि त्यांनी केलेला पराक्रम हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, हीच भावना अकोले तालुक्याचे आमदार सन्माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांची होती. आणि त्यांनी ती भावना व्यक्त केल्यानंतर मी तो क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा 24 मिनिटांचा पोवाडा स्वतः शब्दबद्ध केला, स्वतः त्याचं सादरीकरण करून त्याचं रेकॉर्डिंग केलं आणि आता तो पोवाडा आज सर्वांच्या भेटीसाठी येतोय. 24 मिनिटांच्या या पोवाड्यामध्ये राघोजी भांगरेंचं अतुल्य असं शौर्य की ज्या पद्धतीने त्यांनी इंग्रज सत्ता उलथवून टाकण्यासाठी अतिउच्च असा पराक्रम केला आणि त्या पराक्रमांमध्ये भीमाशंकरची लढाई असो की ज्या भीमाशंकरच्या लढाईमध्ये त्यांनी कॅप्टन गिल सारख्या एका अधिकाऱ्याला आसमान दाखवलं आणि ज्या पराक्रमाची चर्चा सबंध देशभरात झाली त्या क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा इतिहास अगदी जसाच्या तसा त्या पोवाड्यामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्याही पुढे जाऊन राघोजी भांगरेंना पंढरपुरात कशा पद्धतीने अटक झाली, त्यांना कसा बंदोबस्त ठेवला, कसं ठाण्याच्या कारागृहात ठेवलं आणि ठाण्याच्या कारागृहात कशा पद्धतीने राघोजी भांगरेंना फासावर लटकवण्यात आलं आणि फासावर लटकवताना सुद्धा राघोजी भांगरेंच्या चेहऱ्यावरचं तेज, डोळ्यातला अंगार अगदी तसाच होता. हा सगळा प्रसंग रेखाटण्याचा प्रयत्न त्या पोवाड्यामध्ये केलेला आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की हा राघोजी भांगरेंचा इतिहास आहे. राघोजी भांगरेंनी नुसतं आदिवासी समाजासाठीच काम केलेलं दिसत नाही. राघोजी भांगरेंनी या समाजातील तळागाळातील शेतकरी वर्गासाठी मोठा लढा उभा केलेला त्यांच्या इतिहासामध्ये दिसतो आणि त्या लढ्याचं वर्णन या पोवाड्यामध्ये आलेलं आहे. हा पोवाडा आपल्याला महाराष्ट्रभर पोहोचवावा लागेल, जेणेकरून आपल्या अकोले तालुक्याचे सुपुत्र, आपल्या अकोले तालुक्यात ज्यांचा जन्म झाला असे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा इतिहास सबंध देशभरात महाराष्ट्रात जाईल आणि त्यासाठी सर्वांनी हा पोवाडा नक्की बघावा आणि आपल्या प्रतिक्रिया त्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवाव्या. येणाऱ्या काळात राघोजी भांगरेंच्या बरोबरच क्रांतीवीर राया ठाकर असेल यांचाही पोवाडा, असे अनेक क्रांतीवीर आहेत त्यांचेही पोवाडे, त्यांचाही इतिहास पोवाड्याच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा आवाहन करतो की हा पोवाडा सर्वांनी बघावा आणि या पोवाड्याचं संबंध महाराष्ट्रात पोहोचवण्यासाठी प्रत्येकानं मदत करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुणा प्रारंभे, अंडफावर थाप तुंतुन्या तान,
नभावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी.
क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी, क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी.
क्रांतीचे पेटले कुंड, क्रांतीचे पेटले कुंड, हे क्रांतीचे पेटले कुंड, थोपटून दंड, थोपटून दंड, नररत्नांनी अर्पिला प्राण.
नररत्नांनी अर्पिला प्राण.
अकोले तालुक्याची उंचावली मान, ऐकावे क्रांतीचे गुणगान जी जी जी.
ऐकावे क्रांतीचे गुणगान जी जी, ऐकावे क्रांतीचे गुणगान जी जी जी.
आता नमितो देशभक्तांना, आता नमितो देशभक्तांना, देशभक्तांना, लोकमान्यांना, पंजाबी सिंह लालाजी, महात्मा गांधीजी, मोतीलालांना, बाबासाहेबांना. जय हिंद तुम्हा सर्वांना, तुम्हा सर्वांना.
जी हा जी जी तुम्हा सर्वांना जी हा जी जी तुम्हा सर्वांना जी हा जी जी.
भारताचे सांभाळाया तख्त, भारताचे सांभाळाया तख्त, सांडिले रक्त क्रांतीवीरांनी करुणी उठाव.
क्रांतीवीरांनी करुणी उठाव.
गुलामगिरीवरती मारुनी घाव, म्हणती गोऱ्यांना जाव चले जाव जी जी जी.
म्हणती गोऱ्यांना जाव चले जाव जी जी जी. म्हणती गोऱ्यांना जाव चले जाव जी जी जी.
भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात बलिदान देणाऱ्या क्रांतीवीरांनी शेवटपर्यंत इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इथे इंग्रज अधिकारी, गोरे पोलीस झोपेतून ज्याच्या नावानं डचकून उठायचे, असे सशस्त्र क्रांतीवीर नाईक राघोजी भांगरे, सह्याद्रीचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे आणि यांचाच हा क्रांतिकारी पोवाडा. धन्य धन्य राघोजी शूर हे, धन्य धन्य राघोजी शूर, धन्य तो शूर, धन्य नरवीर, आदिवासी कुळात आला जन्मास.
आदिवासी कुळात आला जन्मास.
जर्जर केलं गोऱ्या साहेबास, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी.
जी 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 मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी. मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, अकोले तालुक्यात, अकोले तालुक्यात देवगाव गाव ठाव सर्वास.
देवगाव गाव ठाव सर्वास.
राघोजी वीर तिथंच राहणार, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी. मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
ही कथा नव्हे शंडाची, ही कथा नव्हे शंडाची, गाव गुंडाची, चोर भामट्याची, लुच्चा पुढाऱ्याची, सत्यकथा वीर नायकाची, राघू नायकाची जी.
हा जी जी राघू नायकाची जी हा जी जी राघू नायकाची जी हा जी जी.
आणि त्यावेळची परिस्थिती नेमकी कशी होती? इंग्रजांचा जरब बेकार, इंग्रजांचा जरब बेकार गरिबांवर, आदिवासींना करती बेजार.
आदिवासींना करती बेजार.
राघोजी सगळं चित्र पाहणार, म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी जी.
म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी, म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी जी.
आमच्या सर्व गुण संपन्न अकोले तालुक्यात अनेक गडकिल्ले, औषधी वनसंपत्ती की ज्याच्यावर सर्वात आधी अधिकार तो इथल्या गोरगरीब आदिवासींचा. पण इंग्रजांना हे हिरवं सोनं आणि अकोल्याचं निसर्ग वैभव दिसलं आणि त्यांनी इथल्या गोरगरीब आदिवासींना त्रास द्यायला आणि त्यांची हक्काची वनसंपत्ती बळकवायला इंग्रजांनी सुरुवात केली. आणि हे सगळं आमच्या राघोजीला आणि त्याच्या सहकाऱ्यांना पाहवत नव्हतं. गोरे लुटत होते संपत्तीला, गोरे लुटत होते संपत्तीला, होते संपत्तीला, त्रास होता गोर गरीबाला, पाहवत नव्हतं बघा राघोजीला. आणि तसंच रामा किरवाला जमवून सर्व सवंगडी बंड पुकारीला जिरहाजी जी.
बंड पुकारीला जी रहा जी जी, बंड पुकारीला जी रहा जी जी.
गोऱ्यांनी धोका वळखीला, गोऱ्यांनी धोका वळखीला, धोका वळखीला, जाणून पुढील काळाला बंडाचा मोड करण्याला, बंडाचा मोड करण्याला अटक केली रामा किरवाला, दिलं फासाला जिरहा.
जी जी दिल फासाला जी रहा जी जी, दिल फासाला जी रहा जी जी.
क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा जीवाचा सहकारी क्रांतीवीर रामा किरवाला इंग्रजांनी धोक्यानं पकडलं आणि अहमदनगरच्या कारागृहात आमच्या रामा किरवाला फासावर लटकवलं. इंग्रजांना वाटलं होतं आता बंड शांत होईल, अरे पण शांत राहील तो आदिवासी कसला? रामा किरवाचं बलिदान राघोजींना समजलं आणि मग जमवून पोरा सोराला सर्व सहकार्याला राघोजी वीर तयार झाला.
राघोजी वीर तयार झाला,
हत्यार घेतली दिमतीला,
हत्यार घेतली हिमतीला.
गोऱ्यांना निरोप धाडीला. आला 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 बाप आला रजी जी जी.
आला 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 बाप आला जी जी जी, आला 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 बाप आला जी जी जी.
त्या गोऱ्या माकडांना निरोप पाठवला आणि हा सशस्त्र टोळीचा म्होरक्या राघोजी भांगरेंना काय केलं माहितीये का? पकडून गाव गुंडाला, पकडून गाव गुंडाला, चोर भामट्याला आणि गोऱ्या साहेबाला, लुच्चा सावकाराला हिशोब चुकता त्यानं केला.
हिशोब चुकता त्यान केला.
कापर भरलं गोऱ्याला रजी जी जी.
कापर भरलं गोऱ्याला रजी जी, कापर भरलं गोऱ्याला रजी जी जी.
राघोजी भांगरेंच्या नावानं मावळ प्रांतात दबदबा तयार झाला. राघोजी भांगरे सशस्त्र वीरांच्या टोळीचा म्होरक्या राघू नाईक झाला. गोरगरीब शेतकऱ्यांना, आदिवासींना राघू नाईक म्हणजे आपला देव महादेव वाटू लागला. नगर, पुणे, मुंबई भागात, मावळ प्रांतात, तळ कोकणात नाईकाचा झाला बोलबाला.
नायकाचा झाला बोलबाला.
गोरा असा चळा चळा कापला, आला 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 नाईकाला रे जी जी जी.
आला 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 नायक.